नमस्कार, मी साधना मुळे. Mumbai Vachannnamaमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला पाहूया आजच्या ठळक बातम्या.
महाकुंभ मेळा क्षेत्रातील सेक्टर एकोणीस ते वीस मध्ये सिलेंडर स्फोटामुळे मोठी आग लागली असून वीस ते पंचवीस तंबू जळून खाक झाले आहेत. आग लागल्याची माहिती मिळताच अग्निशमन दलाच्या अनेक गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या. ही आग भाविकांसाठी उभारलेल्या तंबूंमध्ये लागली असून परिसरात मोठी अफरातफर झाली आहे.
आपल्या Mumbai Vachannnama चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.